पवारांचा शब्द ना शब्द खरा ठरला. दिसलं नाही पण मुंडेंचा कार्यक्रम घडवून आणला. मुंडेंनी अति केलं. आज राजीनामा झाला नसता तर अजित पवार संपले असते. बीडचा बिहार झालाच. विषय लावून धरला नसता तर आज मुंडे एक्सपोज झाले नसते. सुरेश धस, जरांगे, मीडिया देशमुखांना न्याय देण्यासाठी ऐंशी दिवस लढले. धनंजय मुंडे नैतिकता समजून आधीच राजीनामा दिला असता तर आज शिंतोडे उडाले नसते. नेमकं घडलंय का?
मला बेल्स पॅरालिसिस झालं. I can't speak. मला बेल्स पॅरालिसिस झालं. I can't speak.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये काय काय घडलं, कशा पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि या आठ आरोपींनी काय काय कारनामे केले हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. उभा महाराष्ट्र हादरलाय, उभा महाराष्ट्र शोक व्यक्त करतोय आणि धनंजय मुंडे अजूनही खुर्चीला चिकटून बसलेत हे पाहून अनेकांना विशेष वाटलं. वाल्मिक कराडच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड होता हे आधीच सांगितलं गेलं होतं, पण नाही, सरकारला पुरावे हवे होते. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा डावा हात आहे. वाल्मिक कराड सांगेल त्या इशाऱ्याने धनंजय मुंडे चालतात, ना की धनंजय मुंडे सांगतील त्या इशाऱ्याने वाल्मिक कराड चालतो असे अनेक आरोप झाले होते. मात्र तरीही धनंजय मुंडे म्हटले, थांबा, माझ्या विरोधात पुरावे येऊ द्या. अजित पवार म्हटले, थांबा, अजूनही आमच्या मंत्र्याविरोधात पुरावे हाताशी लागले नाही. आणि फडणवीस म्हटले, थांबा, अजित पवारांना काय ते ठरवू द्या. अहो, इथे एका माणसाची हत्या झाली होती, निर्घृणपणे हत्या झाली होती आणि तुम्ही पुरावे शोधत होतात. नैतिकता समजावून धनंजय मुंडेंना राजीनामा देणं त्याच वेळी गरजेचं होतं, पण नाही, धनंजय मुंडेंना वाटलं सेटलमेंट झाली तर होईल, लावून धरता आलं तर धरलं जाईल. आपण फडणवीस अजित पवारांचे खास आहोत, आपणही यांना काही काळामध्ये मदत केली आहे, आपल्याला हे मदत करतील आणि आपल्यावरती पांघरून टाकतील. पण अति झालं की माती होतीच. पापाचा घडा भरल्यानंतर काहीही करता येत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. करुणा मुंडेंनी केलेले आरोप आणि त्याकडे केलं गेलेलं सर्रासपणे दुर्लक्ष, चित्रा वाघ असतील किंवा भाजपचे अनेक लोक जे कुठेही महिलेवरती अन्याय अत्याचार झाला तर त्यावरती आवाज उठवायचे, पण धनंजय मुंडेंच्या केसमध्ये गप्प होते. कारण व्हाईट कॉलरवाल्या अंगावरती जर एखादा शिंतोडा उडाला तर ते पुसणं कठीण होतं, हे ओळखूनच हे सगळं घडलं गेलं का असा प्रश्न तयार झाला. आज देवेंद्र फडणवीसांनी थेट धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाच पाहिजे असे आदेश दिल्याची माहिती समोर येते. मग पुढे जाऊन प्रश्न तयार होतोच ना की जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचाच होता तर तो आधीच का घेतला गेला नाही? ऐंशी दिवस एकाच केसचा तपास होत होता. वाल्मिक कराडला कसं वाचवलं जाऊ शकतं? वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ मोर्चे निघाले, वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ लोक रस्त्यावर उतरले, अहो, हा महाराष्ट्राचा बिहार झाला नाही हे कशावरून म्हणायचं? आणि वरून धनंजय मुंडे म्हणतात मी पहिल्यांदाच इतिहासात असं बघितलं असेल की एकाच व्यक्तीवरती ऐंशी दिवस मीडिया ट्रायल करते. आता सांगा ना, ही मीडिया ट्रायल होती का? धनंजय मुंडे साहेब तुम्हीच सांगा, ही मीडिया ट्रायल होती का? वाल्मिक कराड हा सूत्रधार होता. जर ही मीडिया ट्रायल झाली नसती तर वाल्मिक कराड सोबतच तुमच्या गळ्यापर्यंत लोकांचे हात म्हणजे तपास यंत्रणेचे हात पोहोचले असते का? ज्या पद्धतीने बीडमध्ये कोणी खंडणी दिली नाही का त्याला दाबला जातो, हे तुमच्या आशीर्वादाने घडू शकतं का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. आज धनंजय मुंडे फडणवीसांकडे राजीनामा देणार अशा बातमी आत्ताची ही बातमी करतोय तोपर्यंत समोर येते, पण तुम्हाला असं वाटत नाही का खूप उशीर झालाय आणि खूप जास्त पुलाखालून पाणी वाहून गेलंय? नाहीतर तुम्हीच सांगा, आज बीडमध्ये जे जे घडलंय ते बघितल्यानंतर या अगोदर काय काय घडलं असेल याचा विचार करणं सुद्धा कठीण आहे. व्हाईट कॉलरवाल्या नेत्यांना ओळखणं अवघड आहे, पण जर लोकांनी, जनतेने आणि मीडियाने जर मनावर घेतलं तर कुठल्याही गोष्टीचा शेवट होऊ शकतो हे सिद्ध झालंय. खऱ्या अर्थानं आज संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली असेल. विचार आला नाही का? संतोष देशमुख यांची मुलगी आणि मुलगा ती वैभवी ऐंशी दिवसापासून तोंड देते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख ढाय मोकळून रडतात आणि खरं तर सुरेश धस आणि मनोज जरांगे यांना सुद्धा यांचे सुद्धा आभार मानले पाहिजे. सुरेश धस यांनी जर शेवटपर्यंत हा विषय लावून धरला नसता, सरकारमधीलच आमदार असून जर धनंजय मुंडेंच्या विरोधात शड्डू ठोकला नसता तर लिहून घ्या, आज या प्रकरणाचा शेवट होत नव्हता. दिसून आलं नसलं तरी सुद्धा आणखी एक गोष्ट लिहून घ्या की शरद पवार यांनी या केसमध्ये सर्वात सुरुवातीला एक ॲक्शन घेतली होती. पवारांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेणं यातच सर्व काही आलं होतं आणि पवारांनी केलेला तो एक शब्द जो आज खरा ठरला, धनंजय मुंडे लायकी नसलेला माणूस या शब्दामध्येच शरद पवारांनी धनंजय मुंडेंबाबतचं वक्तव्य केलं होतं. कुणाला वाटतंय की ते वक्तव्य बरोबरच होतं? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.